सर, सलमान खान पुन्हा एकदा बिश्नोई गँगच्या टार्गेटवर आलाय का? कारण बिश्नोई गँगच्या पाच जणांना पुणे शाखेनं अटक केली मुंबईत.
नाही, सलमान खानला जी आवश्यक सिक्युरिटी आहे ती दिली गेलेली आहे आणि बिश्नोई गँगच्या बाबतीमध्ये आपली यंत्रणा ही पूर्णपणे अलर्ट आहे. अ, ही कारवाई जी केली होती ती काय तक्रारी म्हणून नाही, ती सुमोटच कारवाई केलेली आहे. म्हणजेच आपलं पोलीस यंत्रणा ही तिथे सतर्क आहे आणि बिश्नोई गँगचं एक प्रयत्न चालू आहे की महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या शहरामध्ये दहशती घडवून ते अ, खंडणी मागायचे आणि असे त्यांचे जे जे काही त्यांचं ते गँग त्यांचं जे स्थापन करायचे त्यांचा प्रयत्न आहे तो का मी यशस्वी होऊ देणार नाही.
पुण्यामध्ये.
कैलास बोराडे कैलास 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 बोराडे
प्रफुल्ल प्रफुल्ल पटेल संसदेत आहे याची लाज वाटते असं संजय राऊत म्हणतात. प्रफुल्ल पटेल संसदेत आहे याची लाज वाटते असं संजय
ती बोलण्याची काही गरज नाही. ज्या व्यक्तींना महाराष्ट्राच्या जनतेनेच आता संपवलेलं आहे, जे व्यक्ती आमच्या मतांवरती निवडून आलेले आहे, त्यामुळे मला वाटतं अशा व्यक्तीवरती बोलायची आम्हाला गरज नाही.
कैलास बोराडे कैलास बोराडे मारहाण प्रकरणी जे आहे अजूनही आरोपी फरारच आहे.
वक्फ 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 बोर्डाचं ज्यावेळेस सुधारणा विधेयक मंजूर झालं त्यावेळेस राज्यसभेत शरद पवार गैरहजर होते.
हे त्या बाबतीत मी काय बोलू शकत नाही, परंतु अ, मला वाटतं शरद पवार साहेबांची जी काही राजकारण करण्याची पद्धत आहे ती आता तरी उद्धवजींनी समजून घेतली पाहिजे.
कैलास बोराडे.